नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्याच्या कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जाहीर केल्यानुसार राज्यातील सोळा जिल्ह्यांमध्ये एक जून पासून पीक विम्याचा पीक विम्याच्या रकमेचे वितरण सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष महत्त्वाची बाब म्हणजे या दुसऱ्या टप्प्यातील विमा वाटपामध्ये एकूण अठ्ठेचाळीस लाख बारा हजार शेतकऱ्यांना सुमारे एक लाख नऊशे अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचे वितरण करण्याची योजना आखण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत विमा कंपन्यांनी एकूण एक्क्याण्णव लाख कोटी रुपयांनी वितरण करण्याचे मान्य केलेले होते. पण शेतकरी मित्रांनो, हे शेतकरीसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. जिल्हानिहाय वाटपाचा आढावा घेतला असता नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना एक पॉईंट एक पंचावन्न पॉईंट छप्पन चौवेचाळीस कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील दोन पॉईंट एकतीस आठशे एकतीस शेतकऱ्यांना सहा एकशे साठ पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, तर सोलापूर जिल्ह्यातील एक पॉईंट बहात्तर लाभा लाभार्थ्यांना एकशे अकरा पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्या जिल्ह्याने या योजनेत एक विशेष विक्रम नोंदवला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सात पॉईंट सत्तर शेतकऱ्यांना सर्वाधिक म्हणजेच दोनशे चौवेचाळीस पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. या डाव या उलट कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात कमी म्हणजे केवळ दोनशे अठ्ठावीस लाभार्थी असून त्यांना तेरा लाख रुपयांचा निधी मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील तीन पॉईंट सत्तर शेतकऱ्यांना एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये मिळणार असून परभणी जिल्ह्यातील एक्केचाळीस पॉईंट नऊशे सत्तर लाभार्थ्यांना दोनशे सहा अक पॉईंट अकरा कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. लातूर जिल्ह्यातील ए दोन पॉईंट एकोणावीस शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस पॉईंट बहात्तर कोटी रुपये मिळतील. तर अमरावती जिल्ह्यातील दहा पॉईंट बहात्तर शेत लाभार्थ्यांना आठ लाख रुपये वाटप होणार आहे. विमा वाटपाची प्रक्रिया अत्यंत प पारदर्शक पद्धतीने राबवली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांना माध्यमातून असूचितद्वारे जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाची निवड करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे पावसाळ्याच्या खंडामुळे ज्या भागात पिकांचे नुकसान झाले आहेत त्या भागातील शेतकऱ्यांना या विमा क विमा रकमेच्या प्राधान्याने लाभ देण्यात येणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचे महत्त्व अनेक पातळ्यांवर आहे. प्रथम, पावसाळ्याच्या अनियमिततेमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना या विमा रकमेतून आर्थिक दिलासा मिळणार आहे. दुसरे मह म्हणजेच ही रक्कम पुढील हंगामाच्या तयारीसाठी उपयोगी पडणार आहे. तर तिसरे, थेट बँक खात्यात रक्कम जमा होत असल्याने प्रक्रियेत पारदर्शकता खाली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, विशेष बाब म्हणजे पावसाळ्याच्या खंडामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यामधील जिल्हाधिकाऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा रक्कम एकवीस दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अपेक्षित होत आहे होते जी वेळेत पूर्ण करण्यात आली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रथम त्यांना आर्थिक सुरक्षितता मिळेल. दुसरे, नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई मिळेल. तिसरे म्हणजे पुढील हंगामासाठी आर्थिक नियोजन करणे सोपे जाईल. शेतकरी मित्रांनो, चौथे, शेत शेतीतील गुंतवणुकीचा धोका कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, खरंच खूपच उपयुक्त ही गोष्ट आहे आणि लवकरात लवकर याचा लाभ घ्या, फायदा घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या कृषी Helpline या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन अपडेट पाहत राहा. धन्यवाद.